मुंबईचे चोचले पुरवणारे सासरवाडी आस्वाद गृह खारघरकरांच्या सेवेत रुजू महाराष्ट्रीयन पदार्थाचा आस्वाद घ्यायचा असेल तर खास खवयांसाठी सीवूड्स व बेलापूर शाखेनंतर आता खारघरमध्ये सुद्धा संचालिका ॲडव्होकेट सोनाली धामणीकर यांच्या संकल्पनेतून नवी मुंबईत तिसरी शाखा घेऊन सासरवाडी हे आस्वादगृह सेवेत रुजू झाले आहे फारच कमी वेळात लोकप्रिय झालेले हे आस्वादगृह शनिवारपासून खारघर सेक्टर तेरामध्ये शॉप नंबर तीन मोर्ट ब्लॅक रघुनाथ रोड या पत्त्यावर खारघरकरिता जिबेचे चोचले पुरवण्याकरिता उपलब्ध झाले असेल महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते सासरवाडी रेस्टॉरंटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर तसेच मोठ्या संख्येने मित्रपरिवार व शुभचिंतक उपस्थित होते सगळ्यात आधी आ, मी सोनाली सोनाली दामणीकरचं खूप मनापासून अभिनंदन करते तिसऱ्या शाखेचं उद्घाटन म्हणजे याच्यातच तुम्ही समजून जा की पहिल्या दोन एकदम जोमात चालू आहेत म्हणूनच तिसरी ओपन झालेली आहे तर हे यश आहे आणि यशात आणखी आपण एक एक वर चढत चाललेलो त्याचा मला अत्यंतिक आनंद आहे आणि दुसऱ्या शाखेच्या उद्घाटनासाठी मी गेले होते आणि जेव्हा एकाच फ्रँचायजीच्या दुसऱ्या एका यु नो दुसऱ्या घरासाठी आपण जातो तेव्हा आम्हा कलाकारांना सुद्धा फार आनंद होतो त्यामुळे आज मला इथे येऊन खरंच खूप छान वाटतय आणि मी पहिल्यांदा जेव्हा गेले होते उद्घाटनाला तेव्हा पण मी म्हंटल होत की मी इथे येणार आणि मी परत परत येणार आणि तशीच मी रेग्युलर ग्राहक झालेली आहे सासरवाडीची लिटरली म्हणजे तीन असताना सुद्धा मी डायरेक्ट फोन करते हॉटेलमध्ये आणि म्हणजे मी येते काय काय आहे बनवून ठेवा जाताना ताक घेऊन जा वगैरे मोदक घेऊन जा हा माझा शिरस्त झालाय पुणे मुंबई रस्त्यावरचा सो मी फॅन आहे सासरवाडीची मी इथे आली उद्घटनाला म्हणून मी म्हणत नाही त्या माझ्याकडे आहेत इतक्या वेळा मी तिकडे जाऊन नाश्ता केला आणि इतके इतके मोदक खाल्लेत कारण पुरणपोळी आणि मोदक सासरवाडीचे तुम्ही टेस्ट केलेच पाहिजेत जे तिन्ही त्रिकाळ मिळतात एकतर असं नाही की ते फक्त सणासुदीलाच आहे तर ते मिळतातच मिळतात आणि अतिशय उत्तम म्हणजे पुरणपोळी तर तोंडात ठेवल्या ठेवल्या विरघळते वगैरे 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 मी खूप बोलू शकतो याच्यावर सो येस या सगळ्या गोष्टींमुळे आपण ज्या रेस्टॉरंटचे फॅन झालोय जिथले आपण ग्राहक झालोय त्याचं उद्घाटन करायला आपण जातो विशेष yes. आनंद असतो तसं सासरडी म्हणजे आपल्याकडे बघितलं जातं की सासराडीचं मिनिंग सासर आपल्याकडे जावई घरी आल्यानंतर त्याला ना अगदी अर्ध्या रात्री सुद्धा उठून जेवण बनवलं जातं अगदी आवडीचं त्यामुळे म्हणजे सासरवाडी म्हणजे चांगल्या जेवणासोबत चांगलं हॉस्पिटॅलिटी चांगली ट्रीटमेंट म्हणजे गावही आवडू नाही आवडून तरी पण त्याचं वाटतं करावंच लागतं म्हणून सासरवाडी डेफिनेटली मला जर खूप आनंद होतोय की मला हे करायला भेटते की म्हणजे ही म्हणजे एक प्रकारची सेवा आहे मला वाटतं की जेवण म्हणजे मला खूप आवडतं मी लहानपणापासून बघत आली आहे की आपल्याकडे गावी घरी कुणी आलं नाही की खूप आनंदाने स्वागत आणि जेवण त्यांना असतं जातं म्हणजे अगदी जेवताना कोणी आलं तरी आपण आहे त्या साठावरती आहे ते जेवण आपल्याकडे असं होणारच नाही की कोणी दोन लोक आले आणि ते जेवण पुरणार नाही असं मला वाटतं ते माझ्याकडे अगदी लहानपणापासून माझ्या बालपणातून माझ्या पॅरेंट्सूनच आलेलं आहे ते आणि इथे सासरवाडी मधलं पहिलं सासरवाडी अगदी छोटस सा चारच टेबलचं होतं आणि त्या लोकांचा अत्यंत प्रचंड रिस्पॉन्स खूप चांगला भेटला त्याच्यामुळे मला दुसऱ्याचं तिसरं करता आलं ऍडव्होकेट सोनाली रामणीकर यांच्या माध्यमातून खगरवासियांच्यासाठी रुचकर अशा भोजनाची व्यवस्था आणि त्याही सासरवाडी या नावासह मला त्यांचं मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं त्यांचा त्यांचं एक तिसरं रेस्टॉरंट आहे व्यक्तिगतरित्या त्या प्रॅक्टिसीत करतात त्याचबरोबरीनं क्षेत्र पाटले पउल यशस्वी कसा करता है यारगर से ही तीसरे ये उदाहरण है मैं यमित्ता मनापासन शुभेच्छा दी मेरा ना नाम ना शाइनी शेटी है मैं नई मुंबई का आर्ट ऑफ एक टीचर हूँ और ये हमारे ड्यूटी हैं सोनाली दमानीकर जो है तो हमें बहुत प्रसन्न हो रहे हैं प्रसन्न हो रहे हैं कि एक हमारा डीओटी का एक इतना अच्छा रेस्टोरेंट खुल रहा है इनफैक्ट ये इनका तीसरा आउटलेट है तो हम तो इस बात पर प्रसन्नता हो रही है कि आ, ये जो सोनाली जी जो है वुमेन एंटरप्रेनरशिप का तो एक बेस्ट एग्जाम्पल है तो उन्होंने मतलब काफी Uh, करके स्टार्ट दिया, and आज अगदी सासरवाडी हा ब्रँडच एवढा आवडताय आणि पुरुषांसाठी म्हणायचं तर सासरवाडी सगळ्यात आवडीचं ठिकाण असतं आणि आम्हाला आनंद होतोय की सासरवाडीची तिसरी ब्रँच आमच्या खारघर शहरात आज तिथं उद्घाटन सोहळा इथे पार पडलाय आणि खरोखर मी सगळ्यांनाच खारघर मधल्या सर्व आमच्या मित्र परिवाराला सांगू इच्छितो की जर खरोखर सासरवाडीच्या जेवणाची जर चव घ्यायची असेल तर सासरवाडीला त्यांनी अवश्य यावं आणि अवश्य वेळ नाही इथल्या प्रत्येक गोष्टीत म्हणजे आपण जर बघितलं तर टेबल असेल किंवा अजून खुर्च्यांची मांडणी असेल ही सगळी अतिशय उत्तमरित्या केलेली आहे आणि बाजूला दोन जे पेंटिंग असेल अगदी मराठमोळ्या पद्धतीने सर्व गोष्टी इथं रेखाटलेल्या आहेत जेवणाची चव ही अप्रतिम आणि उत्कृष्टच आहे त्याबद्दल वादच नाही आणि आवर्जून सांगेल पुन्षेकदा खारगर वासियांना की सासरवाडीला या आपल्या सासरवाडीला न जाता ह्या सासरवाडीला या आणि अवश्य जेवणाची घ्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार आज सासरवाडी या हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन झालंय त्या निमित्ताने सर्वप्रथम मी इथल्या ज्या संचालिका असतील त्यांना सोनाली धामणेकर ॲडव्होकेट सोनाली धामणेकर मॅडमला शुभेच्छा देते आणि अभिमानास्पद आहे की माझ्या प्रभागामध्ये सासरवाडीसारख्या एक जे ब्रँड आहे नवी मुंबईमध्ये एक ब्रँड आहे आणि ही ब्रँड माझ्या प्रभागामध्येच एक त्याची नवीन शाखा या ठिकाणी ओपन झालेली आहे नक्कीच खारघरवासींसाठी एक नवीन आस्वाद या ठिकाणी मिळणार आहे आणि मराठमोळ्या वातावरणात यामध्ये खारघरकर सगळेच या हॉटेलचा आस्वाद घेणार धन्यवाद आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा